वडापाव गर्ल अर्थात चंद्रिका दीक्षित हिने नुकताच मोठा खुलासा केलाय. चंद्रिका दीक्षित हिने बिग बॉस ओ टी टी थ्रीमध्ये हा खुलासा केलाय. चंद्रिका दीक्षित ही धमाकेदार गेम खेळताना दिसतीये. आता चंद्रिका दीक्षित हिने केलेल्या या विधानाची जोरदार चर्चा रंगताना दिसत आहे. वडापाव गर्ल अर्थात चंद्रिका दीक्षित ही बिग बॉस ओ टी टी थ्रीमध्ये सहभागी झाली आहे. विशेष म्हणजे बिग बॉसच्या घरात चंद्रिका धमाल करताना दिसतीये. नुकताच वडापाव गर्लने मोठा खुलासा केला. ती म्हणाली, मला एका वेब सिरीजची ऑफर आली होती, मात्र मी त्या वेब सिरीजसाठी नकार दिला आहे. त्या वेब सिरीजमध्ये मला बोल्ड सीन करावे लागणार होते, त्यामुळे मी वेब सिरीजला नकार दिला, कारण माझ्याकडून ते होणारच नव्हते. वडापाव गर्ल ही सोशल मीडियावर फेमस आहे. अनेक व्हिडिओ हे वडापाव गर्लचे कायमच सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.